वैराग भागात पशुधनावर होणाऱ्या वाघाच्या हल्ल्यासंदर्भात वैराग नगरपंचायत वन विभागाला सर्वतोपरी मदत करण्यास तयार. उपनगराध्यक्ष निरंजन मुमकर यांची ऑडिओ क्लिप होते व्हायरल. गुरुवारी ढोराळे येथे वाघाच्या हल्ल्यात बैल ठार झाला, तर शुक्रवारी पहाटे पिंपरी शहरात वाघाने हल्ला करून रेडीचा फडशा पाडला. पशुधनावर होणाऱ्या वाघाच्या हल्ल्याच्या पार्श्वभूमीवर वैराग नगरपंचायतचे उपनगराध्यक्ष निरंजन मुमकर यांनी वन विभागाच्या अधिकाऱ्यांना फोन करून वाघाचा बंदोबस्त करावा अशी मागणी केली असून त्यासाठी वैराग नगरपंचायत सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगितले.
निरंजन मुमकर बोलतोय.
हां, बोला की.
अहो, ते ढोराळ्यात ते वाघाचंही झालंय.
हां.
आणि ती गाय बी तिथं एक गाय का बैल बी त्यांनी मारलाय त्याने.
बर, हां.
तर तिथं आपली एक टीम पाठवली आहे का तिकडं?
हो हो, पाठवले.
आणि काय व्हायलंय ते मागच्या वेळेस कुठं आलाय जरा बघा बरं, नाही तर ती परत ती वाघ असेल तर ती वरची टीम बोलवायला परत ती लय वेळ लागतंय. तोवर इकडे 10-12 जनावर आमची मरून जाते ती सगळी.
हो.
त्याला काय गरज नाही परत मग, म्हणजे ती कारण मागच्या वेळेस ती मान्यता घ्यावं लागते ती मंत्रालयाची कुठलं तर.
हो हो हो.
मग ती जरा आपली टीम पाठवा, नाही तर मग आमची माणसं पाहिजे असली आमची माणसं देतो नगरपंचायती तुम्हाला काय म्हणजे गाडी बिडी. हा.
आमची टीम आहे दोन्ही साईडून, मोहोळ रेंजची पण आहे, इकडून बार्शी रेंजची पण आहे.
हां.
हां.
बघा ती, कारण ती काय होणार आहे, ती लय जनावर मरते. तो मागच्या वेळेस मेले आणि ती.